येताला देवा तुला मी पाहिलाय खंडेरी डोंगर फलावीला.
देव पावलाय देव माझा मल्हारी,
देव पावलाय देव माझा मल्हारी,
देव माझा मल्हारी,
देव पावलाय देव माझा मल्हारी.
देव पावलाय देव माझा मल्हारी,
येताला देवा तुला मी पाहिलाय खंडेरी डोंगर फलावीला.
देव पावलाय देव माझा मल्हारी. सकाळचे वाजले चार आणि आपण आहोत ते म्हणजे भरडखोलच्या बंदरामध्ये आणि आपण छोट्या बोटीने बदली झालोय ते म्हणजे मोठ्या नेटच्या बोटीमध्ये. तर चला आता उजेड पडला ना की व्हिडिओला सुरुवात करू. आता आपल्याला दोन तासाचा प्रवास करून जायचा आहे ते म्हणजे खोल समुद्रामध्ये, जिथे आपल्याला ही नेटची जाली टाकायची आहे. तर मित्रांनो चार वाजता आपण बरोबर बोटीमध्ये बसलो आणि चार सव्वा चार वाजता आपली बोट सुटली. हे बघा बोटीचं इंजिन स्टार्ट झालंय आणि बोटीमध्ये जी माणसं आहेत ना ते प्रत्येकजण प्रत्येकाच्या कामामध्ये व्यस्त झालेत आता.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नेट फिशिंग बघायला भेटेल आणि मी पण फर्स्ट टाइम आलो होते म्हणजे नेट फिशिंगच्या बोटीवर. आणि मित्रांनो, आपण सकाळी साडेतीन वाजता उठलो, चार वाजता बोटीमध्ये बसलो आणि सहा ते सात वाजेपर्यंत प्रवास केला आपण, दोन ते अडीच तासाचा प्रवास. त्याच्यानंतर ना आपण बोट या दर्यामध्ये फिरवली पूर्णपणे आणि आपल्याला जिथे फिडिंग दिसेल ना मच्छीची, तिथे आपण जाळ मारलाय. जाळ म्हणजे एक घेरा मारतो आपण नेटचा. आता तो तुम्हाला पुढे बघायला भेटेलच. ते चला आता बघू, तुम्हाला पण मजा येईल ही व्हिडिओ बघायला आणि मला पण, कारण की मी पण फर्स्ट टाइम आलो या फिशिंगला. बघू आता किती मोठ्या प्रमाणात आपल्याला हाईद भेटतात, कारण की आज आपलं टार्गेट आहे तो म्हणजे हाईद मासा. आणि हाईदच नाही, या फिशिंगमध्ये कोणताही मासा मिळू शकतो आपल्याला, पण आता जास्त करून आहे तो म्हणजे हाईद आहे पाण्यात, त्याच्यामुळे आज आपल्याला हाईदच बघायला भेटेल. चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. चला कंटिन्यू. नेट टाकायची सुरुवात केलेली आहे मित्रांनो. आता एकदम फुल स्पीडला बोट चालवतात आपली, ही बघा एकदम पॉवरला. आणि बोटीच्या मागच्या बाजूने सगळा नेट तुम्हाला जाताना दिसतोय बघा.
तर मित्रांनो नेटचा घेरा मारून झालेला आहे आणि आता सगळ्यांची धावपळ बघा किती आहे. बोटीमध्ये काम करण्याची चपला आहे का काय आहे, आई शपथ एक नंबरचा. हे बघा आता जो इंच आहे ना त्याला मोठ्या मोठ्या रस्सा लपटलेल्या आहेत. आता खेचण्याची सुरुवात होईल लगेच. आणि हा जो नेटचा घेरा मारलाय ना मित्रांनो त्याच्या आतमध्ये सगळी मच्छी अडकलेली आहे. हा बघा. आणि मित्रांनो मच्छी उडताना तुम्हाला दिसत असेल, ही बघा आपल्या नेटचा जो घेरा मारलाय ना गोल, त्याच्यात मच्छी बघा किती उडते. एक नंबर. हे बघा मित्रांनो मच्छी मारा बघा किती करते. तर मित्रांनो आता सगळा जाल आहे ना तो हळूहळू असा जवळ जवळ करून खेचण्याचं काम चालू आहे. बघा हे बघा या मशीनच्या साहाय्याने, म्हणजे याला इंच बोलतात, या इंचाच्या साहाय्याने जाल हळूहळू खेचण्याचं काम चालू आहे. इकडनं दोन माणसं खेचतायत, इकडनं दोन माणसं खेचतायत, इकडनं एक माणूस जाली कव्हर करतोय आणि मागून दोन तीन माणसं खेचतात. सगळीकडनं जाल वडण्याचं काम चालू आहे आपला. आणि हा जो जालाचा घेरा आहे ना गोल, तो आता कमी कमी होत चालला. आता आलोय ते आपण टॉपला एकदम वरती बोटीच्या, आणि इकडनं दिसणारा नजारा बघा. आता तुम्हाला क्लिअरली दिसेल की आपण कशा प्रकारे घेरा मारलेला आहे हा बघा. आणि हा आता घेरा ना आपण खेचून खेचून छोटा करत चाललोय. आता जसा जसा हा घेरा छोटा छोटा होत जाणार ना तशी तशी तुम्हाला मच्छी मोठ्या प्रमाणात दिसत जाणार. आणि पहिलाच घेरा मारला आणि पहिलाच घेराला आपल्याला हाईत भेटलेले आहेत. आता हाईत किती मोठ्या प्रमाणात आहेत ना ते तुम्हाला समजेल सगळी जाली खेचल्यानंतर. तर मित्रांनो अर्धा तास झाला असेल कंटिन्यू काम चालू आहे खेचाखेचीचं हे बघा. आणि आपला घेरा पण जवळ जवळ येत चालला आता. हा बघा पूर्ण हा जो घेरा दिसतोय ना तुम्हाला त्याच्या आतमध्ये मासली आहे आणि ही मासली आता बाहेर पळून जाऊ शकत नाही. आणि आपला एक बोटीतील माणूस छोट्या घटकात बसून तिथे काम करतो आणि बाकीची मंडळी इथे कामाला लागली ती बघा.
आणि या बाजूला सगळी बोटीमधली मंडळी आहे ना, ती सगळी जाली खेचताना दिसत आहेत तुम्हाला. आणि या बाजूला ज्ञानदीप पण देखा जोर लावून सगळी जाली खेचते. ज्ञानदीप, अजून किती टाइम लागेल जाली खेचायला सगळी?
हो, साधारण एक तास तरी लागेल.
एक तास. आणि या जालीमध्ये आता फक्त आपल्याला हाईत बघायला भेटतील ना?
हम्म, आई तारली.
आणि नऊ ते दहा लोक असतात बोटीमध्ये. आता कंटिन्यू नऊ लोक तुम्हाला काम करताना दिसतात बोटीमध्ये. हे बघा, आणि हे बघा जाली खेचता खेचताना आपल्या बोटीमध्ये उड्या मारून येते मच्छी. बघा हाईत मच्छी. आणि आता आलोय ते म्हणजे आपण बोटीच्या मागच्या बाजूला. मामा, दिवसांशी कितींदा ना मारता हो? एकदाच का दोनदा? मावरा असेल तसा. हे देखा,
वारा आहे मग नाही दिवस दिवस असत, संध्याकाळी आठ वाजेनंतर.
कधी कधी रात्री पण जाल मारायला लागते ना? हा. तर मित्रांनो, आता जाल आहे ना तो आपला एकदमच जवळ जवळ येत चाललाय. तर आता तुम्हाला मच्छी उडताना दिसेल. ही बघा जवळ जवळ, ही बघा जवळ जवळ कशी मच्छी उडताना दिसते बघा. याच्यापेक्षा अजून दिसणार आहे. आ हा हा हा, क्या नजारा है, चारो तरफ कोहरा ही कोहरा. आणि आपला मित्र छोट्या बोटीमध्ये बसलाय आणि हे सर्व थर्माकोलचे लाईन आहे ना ती आता त्या बोटीमध्ये टाकायला आणि जमा करत जाईल. त्याच्यानंतर सर्व तिकडची लाईन आहे ना ती अशी बोटीच्या जवळ घेतली जाईल आणि बाकीची जी सर्व मच्छी आहे ना ती ह्याच्या साहाय्याने बोटीमध्ये खेचली जाईल. हा बघा, आता चालू होईल तो म्हणजे खरा माशांचा मारा. आणि हे छोटे छोटे मासे खाण्यासाठी वरती पक्षी आले ते बघा, समुद्री पक्षी बोलतात त्याला, ककनारी. एक नंबर. तर मित्रांनो, एवढं रिस्की काम आहे ना हा, खतरनाक. आणि आज वारा पण खूप जास्त प्रमाणात आहे.
मल्हारी
देव पावलाय देव माझा मल्हारी.
पावलाय देव माझा मल्हारी,
चला देवा तुला मी पाहिलाय खंडेरी डोंगर पालावीला.
पावलाय देव माझा मल्हारी,
चला देवा तुला मी पाहिलाय खंडेरी डोंगर पालावीला.
देव पावलाय देव माझा मल्हारी,
देव पावलाय देव माझा मल्हारी.
देव पावलाय देव माझा मल्हारी,
चला देवा तुला मी पाहिलाय खंडेरी डोंगर पालावीला.
देव पावलाय देव माझा मल्हारी,
देव पावलाय देव माझा मल्हारी.
देव माझा मल्हारी,
देव पावलाय देव माझा मल्हारी.
देव पावलाय देव माझा मल्हारी,
ए चला देवा तुला मी पाहिलाय खंडेरी डोंगर बालावीला.
देव पावलाय देव माझा मल्हारी. तर मित्रांनो सगळी जाली खेचून झालेली आहे. आता शेवटचा तो क्षण आलेला आहे जेव्हा आपल्याला मासली आतमध्ये घ्यायची सगळी. हे बघा आता सगळी मासली तुम्हाला जवळ जवळ उडताना दिसते आणि एकदम जोशामध्ये काम चालू आहे सगळं. हाय जोश हाय जोश बोलून, हाय जोश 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 मामा यंग शिवारा हाय जोश हाय जोश हाय जोश हाय जोश हाय जोश हाय जोश हाय जोश. आणि मित्रांनो या बाजूला देखा सगळी मासली एका बाजूला जमा झालेली दिसते तुम्हाला. आणि इथे का किती उडते. हाय जोश हाय जोश हाय जोश हाय जोश हाय जोश हाय जोश हाय जोश. तर मित्रांनो आपल्याला हा नेट लावायला बोट स्पीडला चालवून फक्त दहा ते बारा मिनिटं लागली असतील, पण हे खेचायला आपल्याला सव्वा तास, सव्वा ते दीड तास गेला असेल मित्रांनो. भरपूर मेहनत आहे, म्हणजे दहा लोक कंटिन्यू दीड ते सव्वा तास कंटिन्यू ही जाली खाली खेचतात बोटीमध्ये, पाण्यातून बोटीमध्ये खेचतात. हे बघा आता दीड तासाच्या मेहनतीनंतर तुम्हाला मासे दिसतात. हे बघा जालीच्या शेवटच्या टोकाला मासे दिसतात तुम्हाला मित्रांनो. हे बघा सगळा घोलका इथे जमा झालाय मासलीचा. अय्या अय्या यो देखा एक नंबर मार उरी त्यातला <laughs> गुदगुले पावते तुझ्या. काम पच्चीस जायला मित्रांनो.
ये देखा, आता देखा हे कसे खालसी वरती घेतात. तर मित्रांनो, आता जे खाली पाण्यामध्ये हाईद आहेत ना, ते झिल्याच्या साहाय्याने बघा कसे उचलले जातात. म्हणजे इंच लावलाय, म्हणजे आपल्याला ताकद लावायला नको. तो झिला खाली टाकायचा, आपला मित्र खाली बसलाय, तो त्याच्यामध्ये हाईट टाकणार असं, आणि त्याच्यानंतर तो झिला कप्पीच्या साहाय्याने उचलला जाणार. वर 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 टाका. हा बघा झिला चालला आपला हाईदानाला, आणि झिल्याची साईज बघा काय गाडा. हा बघा आता पहिला झिला मारतोय आपण, पहिला झिला मारलाय. किती झिले होतील अंदाज. आणि या बाजूला ज्ञानदीप बोटीच्या फाटीने हाईट ढकलतोय त्या झिल्याला. हा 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 भरला भरला.
लाव रे, लाव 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 लाव.
हे बघा या बाजूला झिला खेचण्याचं काम इकडनं चालू आहे. वरती कप्पीला लटकावलाय झिला. भरला भरला झिला. आ.
एक अंदाज,
सावकाश सावकाश, अरे सावकाश.
एक मछली
एक मछली पानी में गई, खन में गई झपाक.
नहीं खन में गई
आ.
हिला ओढून धर, ओढून धर, हिला ओढून धर, आता ओढून धर. हिला हात जवळ
एक मछली खन में गई झपाक. आता दुसरा झिला मारू चला. दोन तीन झिले मारून झाले, आता परत एक झिला मारतो आपण.
लाव लाव.
हो देख, भरला भरला झिला. या एक मछली नहीं हजार मछली पानी से निकाली, खन में गई झपाक.
पानी में गए नहीं, बोट में गए.
अरे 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 काय
हाय हाय अजून.
ना उचल.
तर मित्रांनो आता राहिलेले हाईद आहेत ना, ते दोघा तिघांनी डायरेक्ट उचलले ती जाली आणि खणामध्ये घेतले. हे बघा एक दोन साडे माडे तीन. हा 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 चारों तरफ कोहरा ही कोहरा.
मामा, पहिला जाल मारून जायला, आता काय करता हो तुम्ही? आता पहिला जाल मारून झाला आपला, आता हे जाल परत नीट करता काय?
नीट करता.
मग परत दुसरा झोला मारायचा आपण आता.
हा, आता शंभर शंभर
जर मच्छी असेल तर दिवसातून किती झोले मारतो?
मच्छी असल्या तर मारायचं, नाही ते नाही.
नाही ते मग एक मारायचं, काय नसलं तर घरी जायचं.
असं टनभर दोन टन कधी काही दहा टन पण मिळते.
दहा टन पण.
दहा दहा पंधरा पण भेट.
आणि आता आपण आवऱ्या दूर राहिलोय तरी दोन अडीच तास लांब राहिलोय नी किनाऱ्यापासून. आपल्या बोटीला डिझेल किती लागला असेल अंदाजे?
वीस वीस किती लिटर मिळते एकच.
वीस वीस एक लिटर लागेल.
वीस एक लिटर. म्हणजे कसा लोकांना फक्त मावरा दिसते, पण ज्या दिवस मावरा भेटे नाही त्या दिवस डिझेल खर्च पण सुटे नाही आपलं.
तेल जास्ती लागला असेल, पण असा दिवसाला जवळजवळ आता चाळीस पन्नास लागतो.
हा, चाळीस पन्नास लिटर डिझेल.
वर हे वर हे वर
पन्नास तर लागतो.
आता हे जाल नीट नेटका केल्यानंतर परत मच्छी बघायची आणि झोला मारायचा.
हा,
मग मच्छी कशी काय तुम्ही बघता? म्हणजे तुम्हाला मशीनवर दिसते काय तुम्ही फक्त दिसते त्याच्यावर मारता? टीव्हीवर दिसते.
कधी मच्छी
खाली कॅमेरा लावलेला, ती त्याच्यावर टीव्हीवर
हा हा
आणि कधी कधी वाडा नसता.
दिसतो. त्याच्या त्याच्या होडीवर ना, त्या मच्छीवर ज्या हो मच्छीवर होडी गेली त्या टीव्ही मध्ये दिसतं की हे मच्छी आहे, तर मग मारायचं, राऊंड मारायचं.
हा. मग त्या मच्छीला असा राऊंड मारता. मग ती मच्छी कोणती आहे ते समजते काय टीव्ही मध्ये?
नाही नाही, मच्छी समजतं की मच्छी इथं आहे, कोणतीही समजत नाही मच्छी आहे, मग ती राऊंड मारायचं,
आहे मच्छी आहे. मग कुठली पण मच्छी असली तर लगेच तुम्ही घेरा टाकता.
घेरा टाकायचा.
ओके, चला आता सुरुवात करू दुसरा घेरा टाकायला.
हा दुसरा घेरा टाकायचा.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर सारे हाईड मासे बघायला भेटले. आणि मित्रांनो, हा होता तो म्हणजे पार्ट वन, कारण की आपण एकच झोला मारलाय. आता आपण दुसरा झोला मारायचा ट्राय करतोय. बोट कंटिन्यू चालवतोय. बोटीच्या खाली लावलेत ते म्हणजे कॅमेरे, आणि जर त्या कॅमेऱ्याच्या नजरेत मच्छी आली तर लगेच जाल टाकण्याचं आपण काम करतो. तर आता मित्रांनो, दुसऱ्या पार्टमध्ये तुम्हाला दुसरा झोला बघायला भेटेल, कारण की या पार्टमध्ये जर सगळे व्हिडिओ घेतले ना तर व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यामुळे आता पार्ट टू बघा कंटिन्यू, कारण की पार्ट टू मध्ये तुम्हाला कदाचित नशीब चांगलं असेल आमचं तर दुसरी मच्छी पण बघायला भेटेल. तर चला कंटिन्यू बघा पार्ट टू.